कृष्णा नदी ही सुमारे 1400 किलोमीटर लांबीची असून पेनिन्सुलर भारतातील दुसऱ्या क्रमांकाची लांब नदी आहे, जी पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहते. या नदीचा उगम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील महाबळेश्वर येथील जोर गावातून सह्याद्री पर्वतरांगेत समुद्र सपाटीपासून सुमारे 1337 मीटर उंचीवर होतो. सुमारे 1400 किलोमीटरचा प्रवास करत ही नदी महाराष्ट्र, कर्नाटक, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातून वाहून बंगालच्या उपसागरात मिळते. 2,58,948 चौरस किलोमीटर क्षेत्रफळ असलेली कृष्णा नदी खोरे देशाच्या एकूण भूभागाच्या सुमारे 8% क्षेत्र व्यापते. हे भारतातील पाचवे सर्वात मोठे नदी खोरे आहे. या नदी खोऱ्याला भारताची तांदळाची कोठी असेही म्हटले जाते. कृष्णा नदीला उजव्या बाजूने घटप्रभा, मलप्रभा आणि तुंगभद्रा या उपनद्या मिळतात, तर डाव्या बाजूने भीमा, मुसी आणि मुनेरू या उपनद्या मिळतात. यामध्ये तुंगभद्रा ही सर्वात मोठी उपनदी असून तिचे खोरे 71,417 चौरस किलोमीटर क्षेत्र आहे. तर सर्वात लांब उपनदी म्हणजे भीमा नदी, जी सुमारे 861 किलोमीटर लांबीची आहे. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओ महाराष्ट्रातील कोणत्या जलवाहिनीवरती आला पाहिजे हे मला कमेंटमध्ये नक्की.